मांद्रे येथील श्री देवी भगवती सप्तेश्वर कार्तिकी एकादशी सप्ताहाला उत्साहात सुरुवात झाली आहे. मुख्य सप्ताहाचा सोहळा 1 नोव्हेंबर रोजी मोठ्या भक्तिभावाने साजरा होणार आहे. त्या अगोदर 7 दिवस विविध वारकरी मंडळांकडून श्री देवी भगवती मंदिराच्या प्रांगणात दररोज भजन कार्यक्रम सादर केले जात आहेत. भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण असून परिसर भक्तिरसाने भारावून गेला आहे.
सद्गुरु कृपेने झालो मी पावन, सद्गुरु कृपेने झालो मी पावन, व्यापिले ते मन नारायण, व्यापिले ते मन नारायण, व्यापिले ते मन.
नारायण नारायण. कुंभाराला माती सांगे, कुंभाराला पायी मज तुडविते. तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पायाची, माझ्या पायाची, माझ्या पायाची. कुंभाराला माती सांगे, कुंभाराला पायी मज तुडविते.